ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगावच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं पाऊल नेहमी पुढे, युवा नेते उत्तम पाटील. विकास कामाचा शुभारंभ, दहा लाखाचा निधी मंजूर. बोरगाव येथील नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी तसेच गावचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपलं नेहमी पाऊल पुढे आहे, असं मत निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथे नगरपंचायतीच्या विशेष फंडातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा शुभारंभ करताना बोलत होते. शहरातील विविध विकास कामांकरिता शासनाच्या नगरोद्यान एसीपीटी एसपी चौदाव्या वित्त आयोग बरोबरच विशेष पॅकेज योजनेतून कोट्यवधीचा निधी खर्च करून शहराचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाय सध्या पंधराव्या वित्त आयोग योजनेतून जवळपास दहा लाखाचा निधी मंजूर झाला असून उपलब्ध निधीतून ही विकास कामे मोठ्या लगबगीने सुरू करण्यात येत आहेत. उपलब्ध निधीतून प्रभाग क्रमांक नऊ व चौदा या प्रभागात गटार व कॉन्क्रीट रस्ते करण्यात येणार असून उत्तम दर्जाचे व चांगल्या प्रतीचे काम करण्यात येणार आहे. यावेळी नगराध्यक्ष संगाप्पा एदमाळे, नगरसेवक अभय मगदुम, शिवानंद राजमाने, उदय हवले, प्रदीप माळी, माणिक कुंभार, बाहुबली सोबाने, फारुख मुजावर, बाबासो वठारे, राजू मगदुम, बाळू मडिवाळ, मोहम्मद फडगाळे, तानाजी गोसावी, श्रीशैल्य मडिवाळ, गौस मुजावर, मोहम्मद मिर्जे, रमजान मिर्जे, राजू खोत यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
विशेष निधी आणून मागच्या गव्हर्नमेंटमध्ये असून दे, ह्या गव्हर्नमेंटमध्ये असून दे, अनेक विशेष पॅकेज आणून बोरगावचं कायापालट करण्याचा आम्ही नगरपंचायतीच्या माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला आहे. हे सगळं करत असताना आमचे आधारस्तंभ आदरणीय रावसाहेब पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व नगरसेवकांच्या सहकार्यानं, कारण टोटल सतरा वार्ड असले तरी सुद्धा अनेक नगरसेवक आम्हाला सहकार्य केले त्या ठिकाणी. अडीच वर्षामध्ये आम्ही सर्वप्रथम वार्ड नंबर नऊ असून दे, दहा असून दे, विशेषतः ए सी कॉलनी आणि तिकडे खा ह्याच्यामध्ये आम्ही जास्त कामं केलो. त्यानंतर आता वार्ड नंबर चौदामध्ये बारा तेरा ही जे वार्ड आहेत, हे वार्ड आम्ही मागे मागील ह्याच्यामध्ये घातलेले आहेत सगळी कामं. त्यामुळं नागरिकांचंही फार मोठं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. नागरिकांच्या सहकार्याबरोबरच त्या वार्डाचे नगरसेवक सुद्धा आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेले आहेत, कारण सगळीच कामं एकाच वेळी होत नसतात. त्यामुळं अनेक कामं आम्ही सुरुवातीला दुसऱ्या वार्डामध्ये केलो तरी सुद्धा ह्या सगळ्या वार्डातील लोक आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेले आहेत. येत्या काळामध्ये सहा महिन्याच्या ह्याच्यामध्ये आणि उरलेली कामं जी काय असतील रस्त्याची वगैरे ते आम्ही यात समावेश केलेला आहे. त्याचबरोबर वार्ड नंबर बारामध्ये नवग्राममध्ये त्या सगळ्या रस्ता नवग्राममधील आडवे उभे सगळे रस्ते आम्ही या ठिकाणी घातलेले आहेत. आता या थोड्याच काळामध्ये डी सी साहेबांच्याकडे प्रस्तावही आम्ही पाठवलेला आहे आणि ते मंजूर झालं तर त्या ठिकाणी बावन्न लाख रुपयाचं विशेष निधी आल्यानंतर ते सुद्धा सगळे रस्ते नवग्राममधील आणि एसी कॉलनीमधील सर्व रस्ते आम्ही त्यामध्ये घेतलेले आहेत.